नमस्कार मित्रांनो, Shri Swamisamarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swamisamarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, उद्या आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार आणि या दिवशी आलेला आहे इंदिरा एकादशी. ही एकादशी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे आणि पितृपक्षातील एकादशीला इंदिरा एकादशी असं म्हटलं जाते. असं मानलं जाते की भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे व्रत केल्याने जिथे आपल्याला भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते तिथे आपले पितृही प्रसन्न होतात. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे व्रत केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. पितृपक्षात कोणत्याही कारणामुळे पितरांना श्राद्ध करता आले नाही तर या दिवशी तुम्ही जर उपवास केला तर तुमचे पितृ हे प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात आणि पितरांना सुद्धा मोक्ष प्राप्त होते. आणि म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या पितरांचं जर तिथीनुसार श्राद्ध करता आले नसेल, काही कामनिमित्त जर तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की हे व्रत करा, याने नक्कीच तुमचे पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. पितृपक्षात येणारी इंदिरा एकादशी ही अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि मनोमानी या दिवशी करण्यासाठी काही वास्तुशास्त्रामध्ये उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत. तर मित्रांनो, उद्या आहे इंदिरा एकादशी. इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू, नोकरी व्यवसायात प्रगती होईल, लक्ष्मी प्राप्ती होईल, सात पिढ्यांचं दरिद्र हे नष्ट होईल, कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल, असा हा एक उपाय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद हवा असेल, लक्ष्मी माताचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात मिठाला अत्यंत महत्त्वाचं मानलं जाते. जर आपल्या जीवनात आर्थिक अडचणी येत असतील, समस्या वारंवार येत असतील तर मिठाचे काही उपाय, अत्यंत उपयुक्त उपाय आपण करू शकतो. याशिवाय मिठामध्ये शोधून घेण्याची व सर्वाधिक क्षमता असल्याने काही उपायांनी घरात सकारात्मकता ऊर्जाचा अगदी मोठ्या प्रमाणात संचार होऊ शकतो. याशिवाय राहू आणि केतूचा दुष्प्रभाव कमी करण्यासाठीही मीठ अत्यंत उपयुक्त मानलं जाते.
याशिवाय आपल्या जीवनात आपल्याला धनप्राप्ती होण्यासाठी तसेच पैसा कमवण्यासाठी आपण या मिठाचा उपाय करू शकतो. त्यामुळे आपल्यावर श्री स्वामींची कृपादृष्टी होण्यास मदत होईल. तसेच माता लक्ष्मीचा वास आपल्याला घरात राहिल्यामुळे सर्व प्रकारचे धनविषयक समस्या दूर होतील. यासह आपल्याला खूप मानसिक ताण असल्यास आपण मिठाचे उपयोग करून आपण तणाव आणि आजारापासून मुक्त होऊ शकतो. तसेच धनासंबंधीचा सर्व समस्या दूर होण्यास सुरुवात होते. कारण जसे आपण एखादं खाद्यपदार्थाला कितीही मसालेदार केलंस किंवा जास्त मसाले घालून चवदार केलं तरी जर त्यामध्ये मीठ नसेल तर संपूर्ण जेवणाची चव बदलते. त्याचप्रमाणे जसे मिठाचा वापर जेवणात करीत असतात त्याचप्रमाणे आपण वास्तुशास्त्रातील घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर करण्यासाठी मिठाचा वापर करू शकतो. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात मीठ कधीही स्टील किंवा लोखंडाच्या डब्यामध्ये ठेवू नये. त्याऐवजी मीठ नेहमी काचेच्या भांड्यात ठेवलं पाहिजे. त्यामुळे आपल्या घरातील मिठाला आर्द्रता येत नाही. त्यामुळे घरात नकारात्मकता ऊर्जा नष्ट होऊन मग घरात सौख्य आणि समृद्धी येण्यास मदत होते. अशा प्रकारे अनेक वस्तू उपाय करून आपण तणाव मुक्त आणि आजारापासून मुक्त होऊ शकतो. तसेच ग्रहदोष असल्यास किंवा राहूचा दुष्प्रभावापासून मुक्त होऊ शकतो. याशिवाय तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं काही मानसिक ताणतणाव असेल तर तुम्ही दररोज चिमूटभर मीठ टाकून आपण त्या पाण्यामध्ये आंघोळ करावी. त्यामुळे आपण तणावमुक्त होण्यास सुरुवात होईल. तसेच या मिठाचा गुणधर्मामुळे आपल्या शरीरातील नकारात्मकता ऊर्जा देखील नष्ट होऊ शकते. जर तुमच्या घरातील व्यक्ती सतत आजारी असल्यास त्यांच्या आजाराचे निदान लागत नसाल तर त्या व्यक्तीचं झोपण्याच्या ठिकाणी काचेच्या भांड्यात मीठ भरून ठेवावे आणि एक आठवड्यानंतर त्या मिठाला बदलून टाकावं. हा असा उपाय केल्यास त्या व्यक्तीच्या शरीरातील उष्णता तसेच नकारात्मकता ऊर्जा नष्ट होऊन त्याची तब्येतीमध्ये सुधारणा झाल्याचे दिसून येईल. तसेच आपण रोज रात्री झोपताना पाण्यात चिमूटभर मीठ टाकून मग ते पाण्याने आपले हातपाय स्वच्छ धुवावे आणि नंतर झोपावे. यामुळे दिवसभरातील तणाव दूर होण्यास मदत होते. तसेच रात्री झोप चांगली लागते. राहू केतुकांचा दुष्प्रभावातून आपल्याला आराम मिळतो. याशिवाय आपण जर एका लहान कागदाच्या पुडीत मीठ बांधून आपल्या घरात ठेवल्यास यामुळे आपल्या घरामध्ये धन संपत्ती येण्यास सुरुवात होते. पण हे मीठ ठेवताना कुठल्याही बाहेरील व्यक्तीच्या दृष्टीस येणार नाही अशा प्रकारे लपून ठेवावे. त्यामुळे आपल्याला धनविषयक सर्व प्रकारच्या समस्या दूर होण्यास मदत होते. तर मित्रांनो, उद्याच्या दिवशी इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यात ही चिमूटभर मीठ जे आहे ते टाकायचं आहे. तुम्ही जर ही मीठ टाकून आंघोळ केली तर नोकरी व्यवसायात प्रगती होईल, तीन पिढ्यांचं दरिद्र हे नष्ट होईल आणि पितृदोषही नष्ट होईल. तर मित्रांनो, आवर्जून उद्याच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून आंघोळ करायची आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. ओम गण गण गणपते नमः. ओम गण गण गणपते नमः.